हाय, मी स्वाती. आज मला अचानक माझ्या लहानपणाची खूप आठवण आली. किती छान असतात ना ते लहानपणाचे दिवस. कुणाची एक नाही, कुणाची दोन नाही, काय नाही, काय नाही. जे काय टेन्शन असेल ते सगळे आपले आईवडील घेतात. आपल्याला काय टेन्शन नाही, काय नाही. बाहेर जायचं, खेळायचं, मस्त खेळायचं वगैरे. संध्याकाळी दिवस जायच्या वेळेला मग घरी यायचं, खायचं प्यायचं, मस्ती करायची. आईने ओरडलं का मग रडायचं. किती छान दिवस होते ते एकदम. मी तर ना तुम्हाला सांगते, माझा एक लहान भाऊ आहे. जास्त अंतर नाही आमच्यात, तरी आम्ही दोघं ना एकमेकांशी ना मस्ती पण करायचो आणि मारामारी तर बापरे खूपच करायचो. खूप मारामारी करायचो, खूप. आणि अशी मारामारी करायचो ना आम्ही, एकमेकांची केस पकडून, एकमेकांचे केस पकडून आमची भांडणं घराच्या बाहेर असायची, रोडवरती. <laughs> रोडवरती आम्ही भांडायचं. माझा भाऊ तो पण काही कमी नाही, ऐकायला तयार नाही, मी पण ऐकायला तयार नाही. एकमेकांच्या त्या भांडणाच्या वेळेला एकमेकांच्या मनात एवढी नफरत असायची ना, असं वाटायचं किती मारू, किती मारू त्याला. त्याला पण वाटत असेल मला किती मारू. एवढी एवढी ना गमती जमती आहेत ना. काय काय वेळेला काय झालं माहिती आहे का, माझ्या भावाची माझी भांडणं जास्त करून घरातच व्हायची. एकमेकांना लय मारू मारू काढायचं आम्ही. जेवढा तो मला मारायचा ना तेवढी मी त्याला मारीत नव्हते, तोच मला लय मारायचा. पण तरी मी मारायचा प्रयत्न करायची, पण माझा काय त्याला जास्त मार नाही बसायचा, त्याचाच मला मार बसायचा. मी मोठी बहीण आहे त्याची, तो माझा लहान भाऊ. आणि तुम्हाला सांगू, कधी कधी ना आमची भांडणं रोडवर जायची. तर रोडवरती जायची ना, तर काही काही लोक आहे ना, जशी काही पिक्चरची शूटिंग चालू आहे, <laughs> जशी काही पिक्चरची शूटिंग बघायला आली आहेत लोक, अशी लांब राहून मस्त बघायची, हसायची, मज्जा घ्यायची. आणि आम्ही असे एकमेकांना मारू मारू काढायचं. मग नंतर नंतर मग काही कारणाने आमची भांडणं जरा शांत झाली ना, की मग थोड्या वेळाने ना, म्हणजे काहीतरी बराच वेळ निघून गेल्याच्या नंतर असं वाटायचं, यार का भांडत होतो आम्ही, लोकांनी आमचं उगाच हसी मजाक बनवलं, लोक हसत आहे आम्हाला, की काय भांडून म्हणजे कळतच नाही आपल्याला त्यावेळेला. आणि मी असे लय लय विचार करायची का नको भांडायला बाई, माझा लहान भाऊ आहे, माझाच भाऊ आहे, उगाच मी त्याच्याबरोबर भांडते, नको भांडायला. प्रेम पण यायचं मग नंतर त्याच्यावर, जेवढं भांडायचं ना तेवढं प्रेम पण यायचं त्याचं पण, तो पण त्याचं पण तेवढं प्रेम यायचं. नंतर आम्ही एकमेकांशी मिळून जुळून राहायचं. नंतर कशावरून काय फिसकटायचं ना आमचं, मला म्हणजे तेवढं काय कळायचंच नाही कशावरून काय भांडणं, तर कशावरून पण भांडणं व्हायची, कशावरून सुद्धा. जरा जरा भांडणं झाली का ती एवढीशी छोटीशी भांडणं एवढी मोठी व्हायची ना की आमची धुतलेली कपडे रशीवर टाकलेली असायची ना, त्यावेळेस काय कपाट वगैरे नव्हतं, म्हणजे अशी रशी असायची लावलेली, त्या रशीवर कपडे असायचे ना, तर रशीवरची धुतलेली कपडे तो माझे कपडे खाली टाकणार, त्याच्यावर नाचणार, मी त्याचे कपडे, मग मला रागणार, मग मी पण त्याची धुतलेली कपडे खाली टाकणार, त्याच्यावर नाचणार. आणि ते पण आईवडील घरात नसतानाच भांडणं व्हायची. आईवडील घरात असली का मग आमची भांडणच नाही व्हायची. आणि मग धुतलेल्या कपड्यांवर नाचायचं, हे बघ मी तुझ्या कपड्यांवर नाचते, मग तो पण म्हणा थांब थांब मी पण आता तुझे कपडे मळवतो, मग मग तो पण कपड्यांवर नाचणार.
आणि मग आई किंवा वडील घरी आले का मग या काळजाचं धाकधूक, आता मला ओरडा बसतो की काय. मग त्यावेळेला जर आई वडील आले ना नेमके आमच्या भांडणातच भरपूर ओरडा बसायचा. त्याला त्याला नाही ओरडा बसायचा जास्त, पण मला भरपूर ओरडा बसायचा. त्याच्या लहानपणी त्याला नाही जास्त ओरडा बसला. तर ते दिवस मला कधी कधी आठवतात ते, की किती छान होते. म्हणजे शाळेत जायचं, जवळजवळ 2 किलोमीटर लांब चालत जायचं शाळेला, खूप लांब चालत जायचं शाळेला. संध्याकाळी घरी यायचं, आयतं जेवायला भेटायचं, चहा पाणी सगळं सगळं भेटायचं. मग खेळायला जायचं, जरा खेळून आलं की घरातली पण थोडीफार कामं उरकायची, आईला मदत करायची कामामध्ये. सुट्टीच्या दिवशी गौऱ्याला जायचं, गौऱ्याला पाटी घ्यायचो आणि लांब रानामध्ये गौऱ्याला जायचं. त्यावेळेला काय गॅस वगैरे काही नव्हते ना, चुलीच असायचे जास्त करून, चुलीवरच जेवण. आणि मग किती छान गौऱ्याला जायचं, मस्त एक तिरडी लावायची गौऱ्यांची, एक पाटी भरून गौऱ्या, तिरडी बोलतात ना त्याला, एक तिरडी लावून आणायची गौऱ्याची. कधी कधी एवढ्या गौऱ्या सापडायच्या ना की दोन दोन खेपा करायला लागायच्या. आता कसलं काय, आता कुठं गौऱ्या आणि कुठं काय कुठं काय, आता काय नाही राहिलं. आता काय लग्न झाल्याच्या नंतर आपण शहरामध्ये आल्यावरती काय आपलं गॅस आणि आपण चूल नाही, गौऱ्या नाही, फाटी नाही, काय नाही काय नाही, आता फक्त गॅस. पण ते जे जुने दिवस होते ना, खूप छान होते ते जुने दिवस. मला ना ते दिवस खूप आठवतात ते. असं वडील गावातून घरी आले ना तर काही ना काही घेऊनच यायचे खायला. तर एक आस लागलेली असायची, बाई काय आणले तात्याने खायला. मी माझ्या वडिलांना तात्या बोलायची, म्हणजे बोलते माझ्या वडिलांना मी तात्या बोलते. आणि त्यावेळेला ना परिस्थिती पण एवढी खराब होती, खूप खराब होती. आम्ही लहान, आम्ही दोघं बहीण भाऊ लहान असायचे आणि आमचा मच्छी मारायचा धंदा आहे. तर माझे वडील पागेर घेऊन जायचे मच्छी मारायला, तेव्हा काय एवढं जास्त भेटायचे नाही ना पैसे. तर आमची परिस्थिती खूप, आणि त्यावेळेला ना शाळेत जायचं ना तर 2 रुपये खूप असायचे. 2 रुपये आठाने दिले ना खायला, आठाने, की ते आठाने पुरेसे व्हायचे. आठाण्यामध्ये भरपूर गोळ्या यायच्या खायला. आणि आठाने 1.5 रुपये, 2, 5 रुपये दिले ना, बापरे, 5 रुपये म्हणजे 500 रुपयेच होते त्यावेळेला. खूप होते 5 रुपये म्हणजे. 10 रुपये म्हणले तर मग तर आनंदाने नाचायला, उड्या मारायलाच व्हायचं. पण एवढं नाही, पण 2 रुपये, 2.5 रुपये असे भेटायचे आम्हाला खायला. किती छान होते ते दिवस. 2 रुपयात, 2.5 रुपयात खायला भेटायचं. किती छान एकदम. मला ते त्या एकदम आठवणच आली त्या दिवसांची. कधी कधी असं जेव्हा आपल्याला मी तुम्हाला एक सांगू का, जेव्हा तुम्हाला काय असं टेन्शन वगैरे येत असेल ना, टेन्शन वगैरे की आता कसं होणार हे, कसं होणार ते, तर आहे ना त्या टेन्शनमध्ये फसण्यापेक्षा आहे ना थोड्या वेळासाठी ना तुम्ही तुमच्या भूतकाळात जावा. लग्नाच्या आधी लहानपणीच्या भूतकाळामध्ये जावा तुम्ही, बघा किती छान वाटेल तुम्हाला. मी तर कधी कधी तसंच करते. कधी ना असं एकटी शांत बसले ना की मी माझ्या जुन्या आठवणी ताज्या करते. मग ते शाळेतले सर, मॅडम, मैत्रिणी, मैत्रिणींची कशी लग्न झाली गावामध्ये, त्यावेळीच्या त्या गमती जमती, किंवा लहान असताना म्हणजे सगळ्या मैत्रिणी वगैरे एकत्र येऊन बसायचं, गप्पा मारायच्या. त्यातल्या एखाद्या मैत्रिणीचं लग्न झालं, ती लग्न झाल्याच्या नंतर पाचव्या दिवशी घरी येते. मग तिला विचारायचं, काय गं, म्हणजे तिला तिचं विचारायचं सगळं, म्हणजे की कसे तुझ्या घरचे, कसे दिवस गेले तुझे, तुला करमला का? मग ती तिच्या त्या गमती जमती सांगणार. मग त्याच्यानंतर मग पुन्हा एक दोन मैत्रिणींची लग्न झाली का, मग सगळ्या जण ती परत त्या पण 4-5 दिवसांनी घरी आल्या का, मग पुन्हा मग सगळ्या मैत्रिणी एकत्र बसणार, मग त्यांच्या गमती जमती विचारणार, त्यांची स्टोरी विचारणार की लग्न झाल्याच्या नंतर काय झालं, कसं झालं, काय काय गमती जमती झाल्या, हे सगळं विचारण्यात आहे ना, एवढं छान म्हणजे ते दिवस, किती छान दिवस होते ते. आता तर कसलं मैत्रिणी, कसलं काय, कसलं काय, सगळ्या मैत्रिणी पांगल्या, जी ती आपल्या आपल्या संसारामध्ये रमल्यात, आपल्या मुलाबाळांना मोठं करण्यामध्ये अडकल्यात सगळेजण, आता आपल्या घरपरपंच चालवण्यामध्ये अडकलेली आहेत आता. तरी कधी मैत्रिणी भेटल्या तर कधी यात्रा असेल तर, नाहीतर मग कसलं काय, कोणी मैत्रिणी भेटत नाही, काय नाही, फक्त फोनवर बोलायचं, फोनवर बोलून झालं की मग झालं. पहिल्यासारखे दिवसच नाही राहिले आता. तर बघा तुम्ही सुद्धा कधी असं टेन्शन आलं, मूड खराब असेल, उदास वाटत असेल, तर तुम्ही ना तुमच्या भूतकाळामध्ये जावा, तुमच्या लहानपणीची आठवण काढा. बघा तुम्हाला खूप छान वाटेल, तुमच्या आहे ना चेहऱ्यावर एक स्मूथ हसू येईल. बघा तुम्ही करून राहा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.